ओव्हरहेड वायर तुटल्यानं कोकण रेल्वे चार ते पाच तास विलंबाने, प्रवाशांमध्ये नाराजी. ओव्हरहेड वायर तुटल्यानं विस्कळीत झालेली कोकण रेल्वेची वाहतूक सलग दुसऱ्या दिवशी देखील विलंबानं. अनेक गाड्या चार ते पाच तास उशिरा, कोकण कन्या पाच तास उशिरा, तुतारी एक्सप्रेस एक तास उशिरा, वंदे भारत एक्सप्रेस अर्धा तास उशिरा, तेजस एक्सप्रेस अर्धा तास उशिरा, केरळा संपर्क क्रांती एक्सप्रेस अर्धा तास उशिरा. तर रत्नागिरीहून मुंबईला जाणारी रत्नागिरी दिवा गाडी एक तास उशिरा, मंगला एक्सप्रेस सव्वा तास उशिरा, नेत्रावती एक्सप्रेस सुद्धा सव्वा तास उशिरानं. काल राजापूर जवळच्या आडवली इथं ओव्हरहेड वायर तुटल्यानं कोकण रेल्वेची वाहतूक झाली होती विस्कळीत. कालच्या प्रकारानं अकरा गाड्या रेल्वे गाड्या धावत होत्या विलंबाने. आज देखील जवळपास नऊ गाड्या विलंबानं. होळीसाठी आलेल्या चाकरमान्यांचे परतीच्या प्रवाशांमधून नाराजीचे सूर.
कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे, काय सांगशील?
आता आम्हाला मुंबईला जायचं आहे. आता साधारण मी एक ते दीड तास इथं वाट बघतो आहे आणि पुढचा आमचा ग्रुप आहे तो चिपळूणला थांबला आहे आणि त्यांना अजून पुढे उशीर होणार आहे. असे आमच्या अजून भरपूर लोक आहेत जे शिमघाट पुन्हा परत गावाला निघालेत, पण वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे सगळ्यांना खूप आता उशीर होतो आहे.
कुठून कुठे प्रवास करणार आहे?
आम्ही आता रत्नागिरीतनं आम्ही आता मुंबई पण जाणार आहोत आणि आमचं पुढे फ्लाईट आहे, त्यामुळे आता ते फ्लाईट ट्रेन डिले झाल्यामुळे वेळेत पोचू की नाही शंका आहे आम्हाला आता.
याची कल्पना काय दिली होती कोकण रेल्वे प्रशासन?
नाही, आधी कल्पना दिली होती. इकडे आल्यावर अनाऊन्समेंट झाली तेव्हा कळलं की वाहतूक विस्कळीत झाली आहे ते.
काय सांगाल, वाहतूक विस्कळीत झाले?
वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे भर भरपूर त्रास होतो आहे. सकाळी साडेआठ वाजल्यापासून आलेलो आहे. आमची नऊ वीसची नेत्रावती होती, पण अजूनसुद्धा तिचा पत्ता नाही. नुसती अनाऊन्समेंट होते, पण कधी येईल काय समजत नाही. ह्या उन्हातनं दुपारच्या त्रास होणार आहे आता प्रवासाचा एकूणच सर्व. आणि शिवाय आम्हाला पुढे जायचं आहे, तर त्या प्रवासाचं सुद्धा आता आम्हाला टेन्शन आलेलं आहे की आम्ही कसं जाऊ शकतो पुढे.
कुठून कुठे प्रवास करणार आहे?
आम्हाला आता इथनं मुंबईत जायचं आहे. मुंबईहून आमचं विमानाला जायचं आहे आम्हाला गुवाहाटीला. पण माझं नाव संतोष गोडबोले.
आपलं नाव?